नाही कोणाच्या चालणार नाही.
नमस्कार, मी माधव जाधव, राहणार खंडाळी, माजी जिल्हा परिषद सदस्य. मी आपल्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो की मी दोन हजार चोवीसच्या विधानसभा च्या रणांगणामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या समोर येत आहे. मी येत नसून ही आपल्या सगळ्याची मनातील जी भावना आहे, आपल्या सगळ्यांचे जे जे मानस आहे, ती मी आपल्या समोर माझ्या रूपानं उमेदवारी देऊन मी आपल्यासमोर येत आहे. माझी जी उमेदवारी आहे ही प्रस्थापितांच्या विरुद्ध, जे की पंचवीस वर्ष झालं तेच ते तेच ते उभा टाकत आहेत, त्यांच्या विरुद्ध आणि गरजवंताच्या गरजवंतासाठी आमदार कसा राहावा, आमदार सहज जनतेला उपलब्ध असणारा राहावा, सहज भेटणारा राहावा, अशा अशा कार्यासाठी आणि अशा लोकांच्या कामासाठी मी माझी उमेदवार म्हणून मी माझी घोषणा करत आहे. मी थांबणार आहे. आणि आज जे तालुक्यामध्ये अहमदपूर चाकूरमध्ये जी चर्चा चालू आहे, माझी मी लई दिवस रवि गोताळ्याला आरतीला गेलो होतो, तिथं रविवारी आरतीला गेलो होतो, तिथं माझ्या एका कार्यकर्ता म्हणणार नाही, मित्र आहे माझा, त्याच्या भावना त्यांनी प्रकट केल्या की भावी आमदार गणपती आरतीला आले होते म्हणून, आणि तिथून तो प्रवास चालू झाला. की अगदी दोन तीन दिवसामध्ये एवढा स्प्रेड झालाय की सर्वजण हैराण आहेत की इतक्या लवकर कसं काय प्रसिद्धी मिळाली याला, जी की मी देखील स्वतः पोस्ट टाकलेली नाही, माझ्या मित्रानं टाकली होती. पण आता माझ्या मित्राने जे टाकलंय, माझ्या मनातली पोस्टच टाकले, त्याच्या मनात काय माझ्या मनात काय तेच होतं. आता मी माझा विचार होता आचारसंहिता लागल्यानंतर उभा माझा निर्णय जाहीर करणार होतो, पण थोडं लवकर झालंय, असू द्या, मी थांब थांबणार आहे. मी कुणाला पाडण्यासाठी, कुणाचे मतं खाण्यासाठी, कुणाला निवडून आणण्यासाठी नाही, तर मला स्वतःला निवडून लढवायचे आहे, ती मला निवडणूक निवडून येण्यासाठी माझ्या अठरा पगड जाती धर्मातले जे माझे मित्र आहेत त्यांनी जे मला प्रेम देऊ लागले, त्यांनी जे मला उभा टाका म्हणून लागले, त्यांच्यासाठी निवडणूक लढवायला आणि ते मी त्याच्यावर मी ठाम राहणार आहे.